मला कळत नाही की सकाळी शाहू फुले आंबेडकरांच्या नावाने टाळ्या वाजवणारे लोक संध्याकाळी गोळवळकर आणि हेगडेवार यांचं नाव कसं काय घेऊ शकतात? आणि परत सांगतात छे छे आम्ही तर शाहू फुले आंबेडकरांचीच माणसं. अहो पण मग तुम्ही त्यांच्यावर जाऊन कसे बसले? नाही, ते पॉलिसीचा भाग आहे, पॉलिसी. मग अजितदादा, माझा प्रश्न आहे तुम्हाला की 2019 साली तुम्ही गेले, तुमच्या मनात कुठली पॉलिसी होती? आणि आल्यानंतर परत उपमुख्यमंत्री झाले, ही कुठली पॉलिसी होती? मी माफी मागतो साहेबांची, तमाम इथे बसलेल्या शरद पवार प्रेमींची, पण 2019 बंड केल्यानंतर त्यांना उपमुख्यमंत्रीपदी बसवणं ही राष्ट्रवादीची सर्वात मोठी चूक होती. कारण once a traitor is always a traitor. एकदा माणूस गद्दार असेलच तर त्याच्या मनात ते कायम असतं. आणि साहेबांची माफी मागून मी परत सांगतो की जिथे जिथे त्यांना संधी मिळाली तिथे तिथे त्यांनी साहेबांच्या जवळच्या माणसांचा अपमान केला. मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. अनेक कहाण्या मला माहिती आहेत, त्याच्यातली एक कहाणी दत्ता मेघेंची आहे. मी कधीतरी साहेबांना एकांतात सांगेन. साहेबांच्यावर मनापासनं प्रेम करणारे कार्यकर्ते होते, मनापासनं साहेबांपासनं काहीच न लपवणारे कार्यकर्ते होते. त्यांना तोडलं कोणी, हे सगळं केलं कोणी? त्याचं एकमेव कारण होतं शरद पवारांच्या नंतर म्हणजे हे सगळं करणारे अजित पवार. मी खुल्ला बोलतो, मला काय त्यांच्याकडनं कधी काही मिळालेलं नाही, मी त्यांच्याकडनं काही घेतलेलं नाही, आणि ह्याच्या पुढे तर माझ्या त्यांच्याकडं काही घ्यायचं पण नाही, आपल्याला काय परत जायचंच नाही. पण मी साहेबांना एवढीच विनंती करीन, साहेब परत वाटा बंद करा, ह्यांना परत आपल्या पक्षात घेऊ नका. काही गोष्टी स्पष्टपणाने कार्यकर्त्यांच्या मनातलं बोलायला मी इथे आलो आहे. जोपर्यंत ते पक्षात होतं तेपर्यंत आम्ही दादागिरी सहन केली, ती तुमच्यासाठी की तुम्ही चिडायला नको, तुम्हाला राग यायला नको. पण साहेब आता आमचा काय संबंध त्यांच्याशी? ते तुमच्यावर बोलतील, एक मिनिटात त्यांना प्रत्युत्तर दिलं जाईल. ते तुमच्या वयावर बोलतात. दिलीप वळसे पाटील का ते आंबेगाव ते विटी मॅरेथॉन धावणार आहेत का? प्लीज घोषणा देऊ नका, भाषणाची लिंक तोडू नका प्लीज. त्यामुळे वयावर बोलणं हे कोणाला शोभतं? कोणीतरी बोलतोय दोन खासदार जे आहेत ते त्यांच्यामुळे निवडून आले. अहो ते कोणामुळे बनले?
अहो, अख्खं कसलेलं शेत हातात दिलं ना तुमच्या, अख्खं नांगरलेला महाराष्ट्र तुमच्या हातात दिला. त्या कर्तृत्ववान माणसाने कायम 60-65 आमदार निवडून आणले. अहो, तुम्ही बाजूचे 4 तर निवडून आणून दाखवायला पाहिजे होते. मी याला पाडेन, मी त्याला पाडेन. भविष्य लिहिण्याचा अधिकार देवाने कोणालाही दिला नाही, त्याच्या हातात ठेवलेला आहे. आणि जो हे गर्व असतं ज्याच्या मनात, त्याचं भविष्य बरोबर देव लिहितो. हे काय भाषा आहे आणि कोणाविरुद्धची भाषा आहे? ज्यांनी तुम्हाला घडवलं त्याच्या विरुद्धची. मला आश्चर्य वाटतं तटकरेंचं, आजही काय बोललेत साहेबांविरुद्ध. अहो तटकरे साहेब, तुम्हाला माहिती आहेत का त्यांच्या घरात पदं किती होती? ते स्वतः, त्यांची मुलगी, मुलगा, पुतण्या, भाऊ, आणि अजून काय पाहिजे तुम्हाला? अहो, मला पालकमंत्री न करता त्या पोरीला केलं दादांनी मैत्री खातर. आणि तेव्हा एकनाथ शिंदेनी मला बाजूला घेऊन सांगितलं की जितेंद्र, तुझ्या मनात माझ्याबद्दल राग ठेवू नको. मी पक्ष मिटिंगमध्ये सांगितलेलं की मला रायगड हवंय, मला पालघर नको, कारण का पालघर तुला जावं अशी माझी मनापासूनची इच्छा होती. पण दादांनी विरोध केला. दादा म्हणाले पालघर तुम्हाला घ्या, मला रायगड पाहिजे. कारण का मित्राला दिलेला शब्द पाळणारे दादा आहेत. पाळला ना ते शब्द, आदितीला दिला ना ते. मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही, पण तेव्हा तुम्ही साहेबांबद्दल बोलता तेव्हा तुमच्या हे गणित लक्षात येत नाही की आपण काय काय कमवलं, काय काय घेतलं. इतकं ऐश्वर, इतकी प्रतिष्ठा कोणामुळे मिळाली? या माणसामुळे. प्रफुल्ल पटेल नाव घेऊन बोलतो, कोणी बोलणार नाही. मला काय 2004 साली साहेबांच्या मागे लागला होते की चलो बीजेपी में जाएंगे, चलो बीजेपी में जाएंगे. साहेब कधीही बाहेर बोलत नाहीत, हा त्यांचा चांगुलपणा आहे. पण आमच्यासारखी फटकळ माणसं बोलतात, कारण का समाजाला कळलं पाहिजे काय परिस्थिती होते. 2014 नंतर 2019 पर्यंत या पक्षातले जे नेते तिथे गेलेत तो प्रत्येक जण सांगायचा सकाळी येऊन, साहेब चला ना बीजेपीत जाऊया, साहेब चला ना बीजेपीत जाऊया. साहेब कधी जरी महिन्यात 2 महिन्यात जर मूडमध्ये असले तर सांगायचे, जितेंद्र ही माणसं तुमच्याबरोबर आहेत, तुम्ही कसे रे रडणार तुमच्या या बीजेपी बरोबर. आणि त्याच्यातले एक सुनील तटकरे होते. तुमच्या मनात हे होतंच. 2019च्या बंडामध्ये जरी तुम्ही सर्व एकला होतात तरी 2019च्या बंडामध्ये सर्वात मोठा हात अजित पवारांना वेगळ्या मार्गावर घेऊन जाणारं जर महाराष्ट्रात कोण असेल तर ते सुनील तटकरे आहेत, हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा.
हे घर फोडलं तुम्ही, घर फोडलं. मला आज महाराष्ट्राला एवढंच सांगायचं आहे, तटकरे साहेब तुम्ही घर फोडलं, आज तुमच्या घराची काय स्थिती आहे? आज तुमच्या भावाभावामध्ये काय होत आहे? सख्या बहीण भावामध्ये काय होत आहे? तुम्ही जे पेराल तेच घरामध्ये उगवेल, एवढं लक्षात ठेवा. नियतीचा खेळ आहे, तो कोणालाही चुकलेला नाही. की कोणी उठ्ठ साहेबांविरुद्ध बोलतं आजकाल, आपल्याला काहीच वाटत नाही गो. का नाही कोल्हापूरमधना, साताऱ्यामधना, सांगलीमधना, गडचिरोलीमधना, अरे कमीत कमी पुतळे तर जाळा, बोलू नका. जोपर्यंत तुम्ही विरोध करत नाही तोपर्यंत जनताही तुम्हाला ध्यानात घेणार नाही. जनतेच्या मनात जायचं असेल तर मी शरद पवारांबरोबर आहे हे कृतीतनं तुम्हाला दाखवावं लागेल, शब्दातनं तुम्हाला दाखवावं लागेल. मी फक्त शरद पवारांबरोबर आहे. सभेला यायचं, सभेहून घरी जायचं आणि झोपून जायचं. तुम्हाला असा इथे राग येत नाही? तडफड तडफड होत नाही? माझी होते ना, मी बोलतो ना 5व्या मिनिटाला. मी शरद पवारांकडे बघत पण नाही आणि मी पवार साहेबांना विचारायलाही जात नाही. अनेक नेत्यांचं असं असतं, साहेब काय म्हणतील, साहेब काय म्हणतील, अरे साहेब काय म्हणतील, म्हणतील, ओरडतील, तू चुकला, हो चुकलो, अरे त्याचीच लेकरं आहोत ना आपण. मग ते म्हणाले तू चुकलो आणि ओरडले तर काय झालं? पण करायचंच नसलं की असे 10 प्रश्न समोर येतात. साहेबांच्या वयाबद्दल बोलले, किती रिॲक्शन आल्या? अशा 1-2 हात वरती नको आहेत मला, सगळ्यांचे हात वरती पाहिजे होते की साहेब आम्ही रिॲक्शन्स दिल्या. तर तटकरे आज बोललाय की जेवढ्या शिबिरात असतील त्याच्यातले अर्धे आमच्या पक्षात आलेले असतील, त्याचं ते स्वप्न आहे. ज्या दिवशी शरद पवार तुमच्या 52-40 आमदारांच्या मतदारसंघात जायला लागतील त्यानंतर तुमच्या बरोबर किती आमदार राहतात हे फक्त मोजा, हे फक्त मोजा. अहो म्हणजे मला ते 50 खोक्याचे आमदार परवडतात. 50 खोके घेतलेले ना ते शिंदे बरोबरच्या आमदारांनी, असं काय म्हणतात ना, 50 खोके घेतले बितले. अरे ह्यांचा आमदार, ह्यांचे आमदार तर भांडून 600 कोटी, 400 कोटी, 450 कोटी, म्हणजे एकेकाला निधी किती आणि हा वापरणार कधी आणि पैसा येणार कधी? हा तुमच्या बजेटरी प्रोव्हिजन्समध्ये दादा आम्ही बोलायचो मंत्रिमंडळात असताना तेव्हा आम्हाला ए गपरे लगायचं काय कळतं काय, आता ह्यांना खूप कळतं. आम्ही 10 कोटी मागायचो, ए गपरे. म्हणजे साहेबांचा राजीनामा जो जबरदस्तीने घेण्यात आला होता त्याच्यानंतर जेव्हा पब्लिकने विरोध केला तेव्हाची त्यांची भाषा तुम्हाला सगळ्यांनाच आठवत असेल. म्हणजे साहेबांचा राजीनामा पडलाच पाहिजेत.
मला तर त्यांनी जवळ बोलवून घेऊन सांगितलं, ताई माफ करा, की हे गपना आहे. म्हटलं का हो? ताईंना अध्यक्ष करायचंय म्हणजे पक्ष आपल्या ताब्यात घेऊन बीजेपीच्या ताब्यात देऊन टाकायचं आहे. आणि म्हणूनच आमचा विरोध होता. आणि म्हणून आमच्यासारखी लोक जाऊन साहेबांना भेटली आणि साहेबांना प्रश्न विचारला, साहेब तुम्ही राजीनामे देणारे कोण? आम्ही आयुष्याची 35-35 वर्ष तुमच्याबरोबर लावली आहेत, आमच्या आयुष्याचा तुम्ही काहीच विचार केला नाही. या 7-8 जणांच्या नाटकापायी जर तुम्ही हा निर्णय घेणार असाल तर आम्हाला निर्णय नामंजूर आहे, आम्ही त्याला विरोध करणार. आणि आम्ही त्याला विरोध केला. नंतरची पुढची कहाणी सांगत नाही की आतमध्ये मीटिंगमध्ये काय काय झालं काय काय झालं, पण हा राजीनामा रोखण्यात जर सर्वात मोठा वाटा कोणाचा असेल तर मी अभिमानाने सांगू शकतो की तो माझा होता. आणि म्हणून त्यांचा माझ्यावर प्रचंड राग आहे. मला त्याची काही फरकही पडत नाही, कारण त्यांच्याकडनं मी कधी काही घेतलेलं नाही आणि घ्यायचंही नाही. ते 50,000 रुपये देऊन भाषणाला आणलेली माणसं होती, जे आमदार झाले ते बोलतील, आपल्याला काय बोलायची गरज नाही. तुम्हाला किती जणांना माहिती आता की मंजूर झालेला CRPC आणि हे सगळे जे कायदे आहेत जे ब्रिटिश काळापासून चालत आलेले होते, ते कायदे माणुसकीच्या दृष्टीने सर्व व्यावहारिक होते. वकील साहेब, मी चुकत असेल तर सांगा मला. आपल्याला जामीन कुठलाही गुन्हा केल्यानंतर 14 पेक्षा अधिक दिवस जेलमध्ये ठेवता येत नाही, पोलीस कस्टडीमध्ये. मी सांगतो ते बरोबर आहे? आता माहिती आहे किती दिवस तुम्हाला पोलीस कस्टडीमध्ये ठेवू शकतात? 90 दिवस. म्हणजे विरोधकांना आत ठेवायचं असेल तर बाकी काय करायलाच नको. सध्याची गुलाम झालेली पोलीस यंत्रणा याचा वापर करून कुठल्याही विरोधकाला 3 महिन्यासाठी आत ठेवा अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि म्हणून ह्याचा गवगवा होऊ नये, याच्यावर चर्चा होऊ नये म्हणून 142 खासदारांना बाहेर काढलं त्यांनी. ह्याच्यावर चर्चा झाली नाही झाली. कालच्या त्या ट्रकवाल्यांमुळे ही चर्चा झाली. हे तुम्ही लक्षात घ्या की हे कायदे जे येत आहेत ते जनसामान्यांविरुद्ध येत आहेत. हे राज्य पोलिसी राज्य करण्याचा प्रयत्न आहे, पोलिसांना वापरून इथली लोकशाही संपवण्याचा प्रयत्न आहे आणि त्याला तुम्ही सगळ्यांनी एकत्रितरित्या विरोध करायला हवा, हे माझं तुम्हाला आव्हान आहे. गांधीजींची हत्या ही 1947 साली नाही झाली. त्यांच्यावर पहिला हल्ला 1935 साली झाला, दुसरा हल्ला 1938 साली झाला, तिसरा हल्ला 1942 साली झाला. हे हल्ले का केले तुम्ही? तेव्हा तर पाकिस्तानची निर्मिती नव्हती, तेव्हा तर 55 कोटीचा प्रश्न नव्हता, तेव्हा तर संविधानाचा प्रश्न नव्हता. कारण का यांना गांधीजी नकोच होते. का तर गांधीजी बनिया होता आणि तो ओबीसी होता आणि इथल्या मोठ्या चळवळीचा नेता हा ओबीसी आहे ते त्यांना मान्य नव्हतं. खरं कारण जातीयवाद आहे गांधीजींच्या हत्येचा मागचं.
आणि हे तुम्ही सगळे हा जो इतिहास आहे हा आपण वाचत नाही, मनात ठेवत नाही आणि राजकारणात पण वाहत जातो. अरे राम आपला आहे, बहुजनांचा आहे राम. शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात तिथे आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आज आम्ही मटण खातो आहोत. हा रामाचा आदर्श. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. 14 वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला? बरोबर आहे की नाही? जे बोलतो ते खरं बोलत असतो मी. आपण प्रामाणिक आहोत म्हणून साहेबांबरोबर राहिलो. आपण गद्दार नाही, आपण विश्वासू माणसं आहोत साहेबांची. मला एकच वाक्य आठवतं शिवबाच्या सैनिकाचं, खबरदार जर टाच मारून जाल पुढे चिंधड्या उडवीन राई राई एवढ्या. हे सगळ्यांना सांगावं लागेल तुम्हाला. जाता जाता, तुम्हें हमारी भी सुननी होगी दोस्त, तुम्हें हमारी नहीं चलेगी दोस्त. गद्दारीला प्रतिउत्तर दिलं जाईल, ते तुमच्याच भाषेत दिलं जाईल. आम्ही स्वतःहून कोणाच्याही अंगावर जाणार नाही, पण अंगावर आलात तर शिंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही. एवढाच शब्द तुम्हाला साहेबांकडनं हवा आहे, एवढंच बोलतो, रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.